सरळ सेवा परीक्षांचा जर सर्वात महत्त्वाचा कणा पाहायचं झालं तर तो असतो मराठी व्याकरण, कारण हा एकमेव विषय आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकता. आणि या पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी नेमकं मराठी व्याकरणचा अभ्यास कसा करावा, तर मराठी व्याकरण याचे दोन पार्ट केलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो मी माझ्या सिलेबसनुसार. एक असतो व्याकरणाचा पार्ट आणि दुसरा असतो तो म्हणजे शब्दसिद्धी किंवा शब्दांचा पार्ट. तर व्याकरण हे आपण इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंत शिकतच आलेलो आहोत, परंतु जर शब्दसिद्धीचा जर पार्ट पाहिला तर याच्यामध्ये खूप मोठा संग्रह आहे शब्दांचा, आणि ज्याचा या शब्दसंग्रहांवरती कमांड आहे ज्याची, त्यालाच मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स मिळवता येतील. मग याच्यासाठी करायचं आहे काय तुम्हाला, तर आपली बॅच सुरू होती आहे संमिश्र सरळ सेवा बॅच. तलाठी भरती, वनरक्षक भरती, नगर परिषद भरती, आरोग्य भरती, जिल्हा परिषद भरती, इतर सर्व सरळ सेवांसाठी. तर या बॅचच्या माध्यमातून मराठी व्याकरण हा विषय अतिशय सोप्या पद्धतीने PPT फॉर्मॅटमध्ये, PDF फाईल्समध्ये हा तुम्हाला प्रत्येक कन्सेप्ट एक्सप्लेन करून सांगितलं जाईल. त्यासाठी तुम्हाला Lokrajya Academyला व्हिजिट करायची आहे. 10 जुलैला 2025 रोजी आपली ही बॅच सुरू होती आहे आणि बॅचचा टायमिंग असणार आहे संध्याकाळी 7 वाजता. सध्या डेमो लेक्चर्स उपलब्ध आहेत. 7 दिवस तुम्ही मराठी विषयाचा डेमो करू शकता आणि त्यानंतरच तुम्ही 10 जुलैला ॲडमिशन घ्यायचं का नाही हे ठरवू शकता. भेटूयात 10 जुलै 2025. धन्यवाद.